नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं प्रियंकाच्या होम किचनमध्ये. आज आपण बघणार आहोत फ्रूट कस्टर्ड कसं करायचं ते. अगदी सोपी पद्धत आहे ती आज मी तुम्हाला दाखवणार आहे. फटाफट बनणारी आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात आधी एक मोठी जाडबुडाची कढई घेतलेली आहे. त्यामध्ये 0.75 लिटर दूध घ्यायचं आहे. दूध छान गरम करून घ्यायचं आहे आणि यानंतर काय करायचं आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. त्याआधी फळं कशी निवडायची, कोणती घ्यायची ते सांगणार आहे. फळांमध्ये मी आज घेतलेला आहे एक पेअर घेतलेला आहे, ॲपल घेणार आहे आणि आपलं डाळिंब घेणार आहे आणि केळं घालणार आहे यामध्ये. पावसाळ्याचे दिवस आहे त्यामुळे द्राक्ष वगैरे घालायला नको म्हणून मी या ठिकाणी वापरलेली नाही आहेत. जरी तुम्हाला मिळाली, उन्हाळ्यात करणार असाल तर घातली तरीसुद्धा चालेल. मँगोसुद्धा यामध्ये खूप छान लागतो. दूध छान आपलं व्यवस्थित गरम झालेलं आहे. आता काय करणार आहे मी, व्हॅनिला फ्लेवरची कस्टर्ड पावडर घेतलेली आहे. रेडीमेड कस्टर्ड आहे. 2 टेबलस्पून घ्यायचं आहे. त्यामध्ये गरम दूध घालायचं आहे आणि हे छान आता आपण मिक्स करून घेणार आहोत. फेटून घ्यायचं आहे. डायरेक्ट दुधामध्ये मिक्स करू नका, नाहीतर दुधामध्ये सगळ्या गुठळ्या तयार होणार आणि कस्टर्ड जे आहे ते अगदी क्रमली तयार होणार. छान असं मऊसूद कस्टर्ड जे आहे ते तयार होणार नाही. कस्टर्ड मिक्स करून झालं की साईडला ठेवायचं आहे. आता या दुधामध्ये 2 टेबलस्पून मी साखर घातलेली आहे. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. मला फार जास्त गोड आवडत नाही म्हणून मी कमी साखर घातली आहे, कारण फळंसुद्धा यामध्ये गोड असणार आहे. साखर छान विरघळली की यामध्ये कस्टर्ड पावडर जी आपण मिक्स करून घेतली होती दुधामध्ये ती घालायची आहे. थोडी थोडी करून घालायची, एका हाताने ती मिक्ससुद्धा करत जायची आहे. मिक्स करून घेणं गरजेचं आहे. जर तुम्ही व्यवस्थित ती हलवली नाही तर काय होते, खाली बेसला जाऊन चिटकते आणि मग ती करपायला लागते. छान अगदी एक 10 मिनिटं मंद आचेवरती आपण हे कस्टर्ड जे आहे ना ते शिजवून घेणार आहोत. आणि कस्टर्ड शिजले की नाही किंवा व्यवस्थित झाले की नाही ते बघण्याची सुद्धा एक ट्रिक असते. 10 मिनिटं झालेली आहेत. तुम्ही बघू शकता दूधसुद्धा थोडंसं आटलेलं आहे. आता काय करायचं, चमच्याच्या मागच्या बाजूला आपण बोट फिरवून बघायचं. जर बोट क्लीन निघालं तुमचं तर समजायचं तुमचं कस्टर्ड जे आहे ते झालेलं आहे. तुम्ही बघू शकता या ठिकाणी झालेलं आहे. खूप जास्त घट्ट कस्टर्ड केलेलं नाहीये, नाहीतर काय होतं ते खाता येत नाही व्यवस्थित. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, कारण जेणेकरून त्यामध्ये थोडीशी साय वगैरे आलेली असेल ना तर ती खाताना तोंडात येऊ नये त्यासाठी. अर्धा तास छान असं हे दूध जे आहे ते मी गार करून घेतलेलं आहे. व्यवस्थित मिक्स करायचं आणि पूर्णपणे गार झाल्यानंतरच यामध्ये फळं ॲड करायची आहे. यामध्ये मी एक ॲपल घातलेला आहे, एक पेर घालणार आहे आणि यानंतर डाळिंबाचे दाणे घालणार आहे.
डाळिंबाचे दाणे घातल्यानंतर तुम्ही बघू शकता किती सुंदर रंग आलेला आहे ते. फळं अशी निवडायची की खूप जास्त आंबट नसावीत. अननस वगैरे यामध्ये वापरू नका. केळंसुद्धा मी यामध्येच ॲड केलेलं आहे. छान व्यवस्थित मिक्स करायचं आणि हे मिक्स करून झाल्यानंतर एका सर्विंग बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. वरून थोडेसे डाळिंबाचे दाणे घातलेले आहे. त्यानंतर मी काजू घालणार आहे. काजूचा छान एक क्रंचीपणा येतो यामध्ये खाताना. आणि या ठिकाणी मी काळे मनुके या ठिकाणी वापरलेले आहेत. द्राक्ष घातलेली नाही आहेत, त्यामुळे मनुके या ठिकाणी थोडेसे घालणार आहे आणि छान अशी सजावट करून घेणार आहे. रेसिपी आवडली असल्यास रेसिपीला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. भेटूया लवकरच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खा, प्या आणि मजा करा.